Amravati मनपातील चार लाख ऐंशी हजार निधी भाजपाने पळविला असा आक्षेप होत असताना महापौर चेतन गावंडे यांनी पाच ऑगस्टला पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिले. दोन हजार एकोणवीस मध्ये कोल्हापूर जिल्ह्यात पूर आल्याने अनेक नागरिकांचे नुकसान झाले होते. त्यावेळी भारतीय जनता पार्टी आपदा कोष या ठिकाणी मनपातील फक्त अठ्ठेचाळीस भाजप नगरसेवकांचेच एक महिन्याचे मानधन चार लाख ऐंशी हजार निधी सुपूर्त केला. दोन हजार एकोणवीस पूरग्रस्तांना आर्थिक सहाय्य मदत निधी देण्यात यावा असा प्रस्ताव आमसभेत नगरसेविका निलिमा काळे यांचाच होता. तर प्रस्ताव क्रमांक बत्तीस मध्ये सुद्धा स्वीकृत नगरसेवक मिलिंद चिमोटे यांनी सुद्धा प्रस्ताव मांडला होता. त्यावरच दोन्ही ठरावावर प्रस्ताव मंजूर करून सर्वांच्या भाजप अठ्ठेचाळीस नगरसेवकांचे एक महिन्याचे मानधन देण्यात आले होते, असे महापौर चेतन गावंडे यांनी स्पष्ट केले.
फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेने सन एकोणवीस वीसचा आपला जो अहवाल प्रसिद्ध केला, त्यामध्ये राजकीय पक्षांनी वेगवेगळ्या दात्यांच्या माध्यमातून किती देणगी वेगवेगळ्या पक्षामध्ये दिली याचा अहवाल संपूर्ण विवेचन त्यांनी आपल्या अहवालामध्ये मांडलं आणि त्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये Amravati महानगरपालिकेने थेट मदत केली या संदर्भाचा अहवाल प्रसिद्ध केला आणि या संदर्भामध्ये वृत्तपत्रामध्ये बातमी आली की Amravati महानगरपालिका भारतीय जनता पार्टीला थेट मदत कशी करू शकते. या अनुषंगाने काल विविध वृत्तपत्रामध्ये बातमी आली आणि त्या बातमीच्या माध्यमातून महानगरपालिका आणि समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे समज गैरसमज तयार झाले. आपल्याला लक्षात असेल की कोल्हापूरमध्ये ऑगस्ट दोन हजार एकोणवीसमध्ये प्रचंड प्रमाणात पूर आला होता आणि त्या पुरामध्ये जीवहानी आणि वित्तहानीसुद्धा झाली होती आणि या कोल्हापूर आणि त्यांच्या परिसरामध्ये पूरग्रस्तांना मदत करण्याच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी आपलं एक महिन्याचं मानधन त्या रिलीफ फंडमध्ये जो भारतीय जनता पार्टी आपदा कोष आहे या कोषामध्ये देण्यासंदर्भाचा सर्वसाधारण सभेमध्ये ठराव झाला होता. या ठरावाच्या अनुषंगाने तत्कालीन महापौर यांनी निर्देश देऊन जेवढे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत त्यांचा एक महिन्याचा मानधन हा या खात्यामध्ये टाकलेला आहे. Amravati महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारची थेट मदत भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये टाकली नाही आहे. या संदर्भात स्पष्टीकरण स्पष्टीकरण देण्यासाठी आजची पत्रकार परिषद होती.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.